भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला बिटाच्या पानाची भाजी पौष्टिक. चला तर मग इथं बीटचे पानं, 2 बिटाची पानं घेतलेले आहेत मी आणि स्वच्छ ते आता धुवून निवडून कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता 2 ते 3 चमचे आता पोह्याची कढईमध्ये तेल घालून घेऊ आणि पटकन भाजी तयार होते आणि रक्तवाढीस तर मदत होतेच होते. थोडासा कांदा जास्त घ्यावा लागतो त्याला आणि एक मिरची घेतलेली आहे. आता हे कच्चेपणा जोपर्यंत कांदा भाजून घेऊ आणि कट केलेली भाजी आणि धुतलेली आहे ना ती आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि परतून घ्यायची चांगली. वर एक्स्ट्रा पाणी घालायची काही गरज नाही त्याला आणि ते वाफेवरच छान कांद्याच्या ह्याच्यावरती शिजली जाते ती भाजी आणि एकदम मस्त लागते. मग ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीवर खाऊ शकता तुम्ही. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ, थोडंसं जाडं बरडं केलेले शेंगदाण्याचं कूट देखील घालून घेऊ, म्हणजे भन्नाट चव येते. आणि तुम्ही तांदळीची म्हणा किंवा लाल माटाची म्हणा, मेथीची म्हणा, त्याच्यापेक्षाही भाजी भन्नाट लागते. आणि जोपर्यंत देठं कवळे आहेत ना ती सगळी देठंसुद्धा घ्यायची ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही बाजारातून बीट आणला ना तर एक्स्ट्रा पानंसुद्धा मागून घ्यायची त्यांच्याकडनं, देतात ते. आणि आता ही मी मस्त भाजी गरमागरम आपली तयार झालेली काढून घेतलेली पाहू शकता तुम्ही. कलर तर भन्नाटच आलेला आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.